नमस्कार शेतकरी बांधवांनो, यावर्षी पावसाचे प्रमाण अधिक असल्यामुळे माती सतत ओलसर राहिली आहे. अशा परिस्थितीत बियाणावर बुरशीजन्य रोगाचा धोका वाढतो. म्हणूनच गहू आणि चणा पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करणे अत्यावश्यक आहे. बीज प्रक्रियेमुळे बियाणे निरोगी राहते, उगवण चांगली होते आणि पीक मजबूत वाढते. चला तर पाहूया गहू आणि चणा बियाण्याची योग्य बीज प्रक्रिया कशी करायची. UPL कंपनीचे इलेक्ट्रॉन किंवा स्वाल कंपनीचे cascade किंवा GSP कंपनीचे pct410 किंवा बेस्ट ॲग्रो कंपनीचे warden extra हे कीटकनाशक आणि बुरशीनाशक अशा दोन्ही प्रकारचे औषध बीज प्रक्रियेसाठी वापरू शकतो. हे उत्पादन पिकाच्या सुरुवातीच्या टप्प्यात मुळकूज, वाढवी आणि इतर कीटक व रोगापासून संरक्षण देते. UPL कंपनीचे इलेक्ट्रॉन किंवा स्वाल कंपनीचे cascade यात ॲझोस्ट्रोबिन 2.5%, थायफोनेट मिथाईल 11.25% आणि थायमॅक्झॉन 25% याचा समावेश आहे. शिफारस आहे प्रति किलो बियाणासाठी 4 ते 6 मिली याप्रमाणे बियाणाला चोळून पेरणी करावी. आता बेस्ट ॲग्रोचे warden extra यात ट्रायफ्लोक्झिस्ट्रोबिन, थायमॉक्झॉन आणि थायफोनेट मिथाईल हे एक बहुमुखी पीक संरक्षण उत्पादन आहे जे बीज प्रक्रियाकरिता वापरू शकतो. याचे प्रमाण आहे प्रति किलो बियाणासाठी 2 मिली याप्रमाणे बियाणाला चोळून पेरणी करावी. GSP कंपनीचे pct410, pct410 यात पायरॅक्लोस्ट्रोबिन, थायरम, क्लोथियाडिन या 3 घटकाचे मिश्रण आहे. शिफारस आहे प्रति किलो बियाणासाठी 4 ते 6 मिली याप्रमाणे बियाणाला चोळून पेरणी करावी. आतापर्यंत जे औषध आपण बघितलं त्यापैकी एक औषध बीज प्रक्रियेसाठी वापरू शकता. बीज प्रक्रिया झालेले बियाणे थेट सूर्यप्रकाशात न वाढवता सावलीत सुकवावे. सुमारे अर्धा ते 1 तास वाढवून मगच पेरणी करावी. बीज प्रक्रिया केल्याने बुरशीजन्य आजारापासून बियाणे सुरक्षित राहते, उगवण जलद व एकसारखी होते आणि उत्पादनात लक्षणीय वाढ होते. तर शेतकरी बंधूंनो, यावर्षी जास्त पाऊस झाल्यामुळे बीज प्रक्रिया करणे टाळू नका. बीज प्रक्रिया करा, पिकाचे संरक्षण करा आणि अधिक उत्पादन घ्या. मित्रांनो, तुमच्या भागात बीज प्रक्रियेसाठी कोणतं औषध वापरता ते खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ उपयोगी वाटलं तर लाईक करा. शेतीविषयक रोजच्या माहितीकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.